ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कर्नाटक ब्लॅकमेलिंगमधील सुत्रधाराचा सावकारीत सहभाग, ब्लॅकमेलिंग व सावकारी कनेक्शनमुळे कुरुंदवाड पोलिसांची नाचक्की. दत्तवाड येथील ग्रामपंचायत सदस्य राखी सागर कोळी यांच्या पतीला सावकाराने व्याजाच्या पैशासाठी मारहाण केली. यामुळे राखी सागर कोळी कुरुंदवाड पोलिसात धाव घेतली आहे. यामुळे दत्तवाडमधील सावकारांचे धाबे दणाणले आहेत.
पोलिसांनी सोमवारी कोळी दाम्पत्याला कुरुंदवाड पोलीस ठाण्यात बोलवलं होतं असं समजतं. मात्र सावकारांनी नरमाईची भूमिका घेतल्याने पोलिसांना दोन दिवसाची मुदत मागितली असल्याचे समजते. यामुळे सावकार विरोधात तक्रार दाखल करणाऱ्यांना सावकाराकडून आमिष दाखवलं जात आहे. या प्रकरणात कर्नाटक ब्लॅकमेलिंगमधील सूत्रधार सामील असल्याची माहिती समोर येते. हे प्रकरण मिटवण्यासाठी सूत्रधार कुरुंदवाड पोलीस ठाण्यात येऊन गेल्याची चर्चा आहे. यामुळे पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होते. एकंदरीत दत्तवाडमधील ब्लॅकमेलिंग कनेक्शन व सावकारी कनेक्शनमुळे कुरुंदवाड पोलिसांची नाचक्की होतीये. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.